कमळीला मिळणार ऋषीची साथ, प्रिन्सिपल सरांनी दिलं आव्हान, अनामिकाची झाली फजिती. कमळी या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये अनामिकाने कमळीचे पेपर्स बदलून तिला पूर्ण वर्गामध्ये फेल केलं होतं. तर आता ऋषीने देखील या मागचं सत्य शोधून काढलं आहे. त्यानंतर त्याने प्रिन्सिपल सरांना विनंती करून कमळीला आणखीन एक चान्स द्यावा अशी विनंती केली आहे. त्याचबरोबर प्रिन्सिपल सरांनी फर्स्ट क्लास पास होऊन या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावं असं आव्हान प्रिन्सिपल सरांनी कमळीपुढे ठेवलं आहे. तर कमळीने हे आव्हान देखील स्वीकारलं आहे. तर आपल्या जिद्दीच्या लढाईमध्ये पास होईल का कमळी आणि अनामिकाची कशी होईल फजिती हे बघण्यासाठी कमळी ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.